samsherpur परिसरातील वन विभागाच्या जंगलास मोठी आग लागल्याने जंगलाचे प्रचंड नुकसान झाले असून याच ठिकाणी मागील काही दिवसांपूर्वी नवीन वृक्षारोपण करण्यात आले होते, परंतु आगीने सदर नवीन आणि जुन्या झाडांचे प्रचंड नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अकोले तालुक्यातील samsherpur one विभागाअंतर्गत असलेल्या आणि बिबदारावाडी परिसरातील वन विभागास दिनांक 2 मे रोजी दुपारच्या सुमारास प्रचंड मोठी आग लागल्याने या ठिकाणी असलेली झाडे मोठ्या प्रमाणात होरपळून गेली आहेत. samsherpur परिसरात मोठ्या प्रमाणात वनजमीन असून या ठिकाणी बऱ्यापैकी झाडांची लागवड होऊन नवीन जंगल तयार झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने samsherpur परिसरातील जंगलांना आगी लागल्याचे प्रमाण वाढले असून यामुळे या परिसरातील वन्यजीवांबरोबरच पर्यावरणाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. वन विभागाच्या दुर्लक्षामुळे आगीचे प्रमाण वाढत असल्याचे नागरिकांचे म्हणणे असून इथून पाठीमागे जंगलांना आगी लागण्याचे प्रमाण कमी होते, परंतु यावर्षी 70 ते 80% वनांना आगी लागल्याचे दिसून येत आहे. असा कोणताही डोंगर शिल्लक नाही की जिथे आग लागली नाही. एकतर वन विभागात चोरीने सुरू असलेली वृक्षतोड आणि जंगलास लागणाऱ्या आगीमुळे जंगल कमी होण्याची भीती निर्माण झाली असून याकडे वन विभाग सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचे दिसते. हिवाळ्यातच मोठ्या प्रमाणावर जाळपट्टे काढून वन विभागाने वन परिक्षेत्रात लागणारी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असते. तसेच वन परिसरातील नागरिकांमध्ये याविषयीची जनजागृती करून प्रबोधन करणे आणि आवश्यकतेनुसार कायदेशीर कारवाई करणे गरजेचे असून यात लोकसहभाग वाढून वनांना लागणाऱ्या आगी आटोक्यात आणण्याची गरज आहे. अन्यथा असंच चालू राहिलं तर काही दिवसांनी इतक्या मेहनतीने संवर्धन केलेली वने आणि त्यात असणारे वन्यजीव यांचा ऱ्हास झाल्याशिवाय राहणार नाही. Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.